सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो माझ्या समाजाचे, माझ्या हितचिंतकाचे आणि महापुरुषांना नम्र अभिवादन करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये 2026च्या महापालिकेमध्ये OBC वर्ग 28 वार्ड क्रमांक प्रभाग शंकर मामा चौथे, मंदाकिनी शंकरराव चौथे अशा रूपाचे असे माणसं आहेत की त्यांना समाजाला सेवा करण्यासाठी मी आज या निवडणुकीमध्ये उभा राहतो. या समाजाच्या कामाच्या, गोरगरिबांच्या, वंचितच्या कामासाठी मी अथक प्रयत्न करून यांना न्याय, हक्क, संरक्षण कसं राहील त्याच्याबद्दल मी पक्षातर्फे आणि निवडून आल्यानंतर सतत त्यांच्या कामं करत राहील. मला अशा अपेक्षा एवढीच आहे की अनेक वर्षापासून मी निवडणूक लढवत आहोत, निवडणुकीमध्ये सगळी प्रक्रिया पार पाडत आहोत, पण येणारे दिग्गज लोक जे पैसे घेऊन येऊन माझ्यासारख्या गोरगरीब लोकांचे मतं चोरून नेतात आणि 5 वर्षसुद्धा त्यांना भेटत नाही कोणी, पण मी माझ्या माध्यमातून त्यांच्या ज्या पद्धतीने सेवा त्या पद्धतीने मी समाजाची सेवा आता करतोय आणि निवडून आल्यानंतरही सुद्धा करील. मला विनंती आहे सर्व समाजाच्या 28 प्रभागमधून Hamalwada, Rahul Nagar, Banewadi, silk mill colony, Phulenagar, Kabirnagar, Pratapnagar, Milind Nagar, Nagsen Nagar हल्ली या समाजामध्ये पूर्ण वंचित घटक आहे. त्या समाजामध्ये न्याय देणारे लोक नाही आहेत आणि माझ्या रूपाने येणाऱ्या दिग्गज लोकांना त्यांचे डिपॉझिट जप्त करण्याची ताकद या समाजाकडून मी मागत आहोत. तर समाज मला अपेक्षा आहे की समाज मला पूर्णपणे पाठिंबा देईल आणि मला निवडून आणण्याचे पूर्ण प्रयत्न करतील. सगळे एकमेकाला सांगतील, फक्त आणि फक्त मामा शंकर मामा. हत्ती ही माझी निशाणी आहे, बाबासाहेबांचा हत्ती आहे, बहुजन समाज पार्टीचा हत्ती आहे, वंचित कष्टकरी या लोकांचा हत्ती आहे. येणारे लोक येतात आणि ते पैसे वाटून तुम्हाला विकत घेऊन जातात. तेव्हा आता तसं न करता निर्णायक विचार करून तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगून की एक मतदान कसं द्यायचं ते तुम्ही ठरवा आणि चांगला माणूस तुमच्या हिताचा या वार्डामध्ये असू द्या, एवढी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. तुम्ही माझ्यासाठी 10 मिनटं आपल्या कामातून काढून माझ्या कुटुंबाला, माझ्या पक्षाला आणि इथल्या तमाम समाजाला सांगण्यासाठी थांबलात, त्याच्याबद्दल मी तुमचे सगळ्या प्रथम आभार व्यक्त करतो. जय भीम, जय लहुजी, जय भारत.
आपल्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या प्रलंबित आहेत?
तर प्रभागामध्ये खूप साऱ्या समस्या आहे. सर्वात पहिले पाणी हा अजून कुठल्या प्रकारचं तयार नाही आहे. ड्रेनेज आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, विशेषतः तरुण वर्गांचा नोकरीचा प्रश्न आहे. नोकरी हा फार मागितलेला विषय आहे आणि तो मिळत नाही, पण मिळवून देण्यासाठी नागरिकाचं काम असतं की नगरसेवकाला ते मागायचं. मी पूर्णपणे त्यांना ताकद देईल की कोणत्या पद्धतीने काम करायचं. यांची आर्थिक परिस्थिती वाईट आहे, कोणाच्या घरात चूल जळत नाही, कोणाच्या घरी पाणी येत नाही, कोणाचे ड्रेनेज भरतात तर 5-5 10-10 महिने कोणी तिथे येत नाही. तर ह्या सगळ्या समस्या मी सोडल याचं तुम्हाला आश्वासन देतो, नव्हे पक्का विचार करतो.
महिलांसाठी तुम्ही कोणते उपक्रम राबवणार महिलांसाठी?
सगळ्यात पहिले महिलांसाठी ज्या ज्या शासकीय योजना आहे त्यांच्या घरामध्ये मी सगळ्यात प्रथम पोहोचणार आणि महिलांचा उत्थान जगण्याचं आणि पोट भरण्याचे साधनं जे जे त्या पद्धतीने सगळ्यात पहिले मी माझ्या समाजाचे करीन.
तरुण वर्गासाठी?
तरुण वर्गासाठी माझ्यासमोर एक ब्लू प्रिंट आहे. त्यांना रोजगार कसा दिला जाईल, कोणत्या पद्धतीने दिला जाईल आणि तो विचार करून मी समक्ष मुलांना मीटिंग करून समाजामध्ये मांडीन, महापालिकेत मांडीन आणि महापालिकेत मांडल्यानंतर तिथं नाही झालं तर मी मुख्यमंत्र्यापर्यंत माझा प्रस्ताव करीन. असे या वार्डामध्ये अनेक राखीव जागा आहेत, खाली जमिनी आहेत, ज्या ज्या जमिनी आहेत त्याच्याबद्दल ज्या ज्या समाजाचा हक्क आहे त्या त्या समाजासाठी न्याय, अर्थातच सभागृह, सांस्कृतिक सभागृह महापुरुषांनी कसा केला जाईल तो विश्वास मी समाजाला देतो.
आजकाल त्याच्या स्वार्थासाठी किंवा मतासाठी किंवा निवडून येण्यासाठी, सत्तेसाठी पक्षांतर करतायत अनेक लोक. आपण गेली 25 वर्षे BSP मध्येच काम करतात.
सर, तुमचा प्रश्न खूप मोठा आहे आणि चांगला आहे. मी त्या विचाराचा माणूस मुळीच नाही. मी माझ्या कष्टातून गेल्या लॉकडाऊनच्या काळामध्ये अनेक उपक्रम राबवलेत. साड्या, चोळी, कपडे, भांडी, पुस्तकं, वह्या, एवढंच नाही तर मेडिकल खर्च मी लोकांना दिलेला आहे स्वतःच्या खर्चातून. आणि राहिला प्रश्न तुमचा दुसरा की तुम्ही बंडखोरी करतात, हे करतात. मी एक साधा जमिनी स्तरावरचा माणूस आहे. मला समाजाचं दुःख सहन करण्याची सवय आहे. मी त्यांना धोका अजिबात देणार नाही. माझं राहतं घर, माझा मृत्यू जन्म ज्या वार्डात झाला तिथूनच माझी अंतिम यात्रा राहील. त्या अंतिम यात्रेला लाखो करोडो लोक असतील हे पाऊस पावती माझी त्यावेळेस आहे. जय भीम.
या प्रभागामध्ये संपूर्ण भागामध्ये तुमची चर्चा चालू आहे की चोथे मामा, चोथे मामा.
तर या संदर्भामध्ये तुम्ही मतदारांचा निवडणुकीपूर्वीच तुम्ही त्यांना जिंकून घेतलेला अशी प्रतिक्रिया येते, त्याबाबत तुमचं काय?
तर डोळ्याला पाणी आलं, कारण समाजाला माहीत आहे की मामा जसे आहेत तसे ज्या गरिबीमध्ये आहेत, कसं जरी असेल तर लोकांची सेवा करतात आणि ती सेवा म्हणजे कोणाच्या पैसे गळे कापून नाही करत. माझं छोटंसं दुकान आहे, माझे एक छोटेसे व्यवहार आहेत, पण मी त्याच्यामध्ये त्यांची उपजीविका कशी साधन करू शकतो हे समाजाला चांगल्या प्रकारे माहिती आहे, पूर्ण वार्डात माहिती आहे. असे व्यक्ती नाही आहेत की त्यांना मी मदत केली, काहीतरी प्रमाणात माझ्याकडनं मदत झालेली आहे. त्यामुळं समाज माझ्या आदरच माझा प्रेम करतो आणि प्रेम करत असताना मी त्यांच्या ठेस पोहोचवणार नाही त्यांच्या भावनेला.
मी अजय हिवाळे, मी गेल्या 16 वर्ष असताना तेव्हापासून मामासोबत काम करतोय. त्यानं जे कार्य कार्य केलंय ते माझ्यासोबत झालंय. आम्ही बऱ्याचशा लोकांना काही लॉकडाऊनमध्ये जे उठणार ना व्यक्तीला आम्ही उठवलोय. त्याच्या घरी खायला आम्ही त्यांना खायला आम्ही स्वतः नेऊन दिलं. आमच्या काही व्हिडिओ आहे, आमच्या काही सिस्टम आम्ही लिहून ठेवलेलं आहे की जे आम्ही जे जे काही कार्य केले साक्षात ते आम्ही स्वतः आमच्या मागं 5 जण होतो. 5 जण आम्ही जे कार्य केलं आमच्या हाताने, आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे, त्याचे जे रेकॉर्ड आहे आमच्याकडे, पूर्ण रेकॉर्ड आमच्याकडे साहित्य प्रमाण आमच्या सध्या आम्ही जमा करून ठेवलेलं आहे. कारण की आम्ही जे कार्य करतो आम्ही लोकांना दाखवत नाही, पण ज्यावेळी वेळ येईल ते आम्ही ते देवी दाखवू आणि दाखवून आम्ही समाज आम्हाला पाहतोय की आम्ही चुकीनं वागत नाही. आणि समाजाला सरला माहिती की हे माणूस हे फक्त धंदा करूनच माणसाचं गरीबा व्यक्तीला मदत करणार माणूस हा माणूस आहे. काही लोक लोकांचे गळे कापून लोकांचं हे करतात, त्याचं मन जिंकवतात, पण हा माणसानं फक्त स्वतःच धंदा करून स्वतःचा पोट मारून ह्यात अंदाज मुलगा मोठा हे रात्र दिवस दूध वाटून केबलचं काम करून हे बी स्वतः बी त्यांचे बी गरिबाचं काम करतात हा माणूस. त्यांचा एक लहान मुलगा आतून बसले, ते केबलचं काम करतोय, ते बी काम करून काही 2 पैसे कमवून गरिबासाठी बी ते बी मदत करतात. कोणाला गाडी नसली जायला काही तर त्यांची गाडी राहते मोटरसायकल, ती बी त्यांना मदत करतात. 10-5 रुपये समजा कोणी असं व्यक्ती कमी पडलं ते बी त्यांना देऊन टाकते, दान म्हणजे करतात. काय पण गोष्टी असो 2-5 रुपये कोणी कोणत्या पैशातून शिक्षण देत नाही कोणाला, पण हा व्यक्ती असे लोक ते की गरीबाला मदत करतात आणि गरीबाचं जाणीव याला आहे. कारण की हा मामानं यांच्या आई वडिलांनं यांच्या आईनं माळवे त्यावेळेस विकलं होतं, आम्हाला माहिती नाही, आमची आजी आई सांगते आम्हाला, आम्हाला कळतंय बरं जसं आमचं आम्हाला कळतंय की बाबा हा माणूस मीठ पीठ मागून खाणारे व्यक्तीकडून घेऊन खाते, त्यानं ते का त्यानं ते जगवला. आज भगवान गौतम बुद्धाच्या बाबासाहेबाच्या लोकशाही अनुसाराच्या त्याच्या तत्वानं त्यांना काही मिळालं तर ते आज ते जगून ते बी गरीबा थोडंफार ते म्हणजे दान करतात असं मला म्हणायचं आहे. एवढंच मी बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय लोजी.
शंकर मामा लहान होते का त्यावेळेस आम्ही त्यांच्या आईने ना आम्ही लाल ज्वारी नसून गुदामात खाल्ली. आणि ज्यावेळेस लहान होते ते खूप लहान होते, तर त्या लहानमधून त्यांनी गरिबी काढली.
आणि आता बी त्यांची गरिबीच आहे बरं का, ज्याची जाणीव करते ते, त्याचं सुखदुःख वाटीत, त्याला बघत आहेत, त्याला बोलत आहेत, त्याला सांगतेत. आता माझे नवरे वारले, त्यापासून मुलगा वारला, ती इतकी काळजी घेतली माझी त्यांनी किती कमी कधी पण मला एक महिन्याला 15 दिवसाला 5 किलो ज्वारी, 2 किलो ज्वारी सामान उधार खूप मला देते. तर खूप त्यांनी दैन काढली. आणि आता हे बिमार पडल्याच्यामुळे बी ते किती दिवस तिकडे दवाखान्यामध्ये होते, मला इतकी काळजी वाटत होती. आम्ही लय त्यांना हे केलं, पण लय लहान होते ते. मी शंकरला कडावर घेत होते. आई ज्वारी लाल निशीत होती ना, त्यांची आई आणि मी ज्वारी लाल लाल ज्वारी निशीत गोदामामध्ये. आणि काय रोज होता आम्हाला 12ने, त्यावेळेस 12ने रोज. आणि शंकर लय लहान होते, तर मी कडाला घेऊन शंकरला जायची गोदामामध्ये, आपल्या देवगिरीपाशी गोदाम नाही का, त्या गोदामामध्ये. तेव्हापासून शंकर इतकी फजिती काढते की लय दैन काढते, पण सगळी जाणीव आहे त्यांना. आता ते माझा नवरा वारला ना, तर त्यापासून मला ज्वारी, गहू, तांदूळ, काही तेल, काही मीठ असं काही लागलं तर मला आता घेऊन जा म्हणते, तर मला सगळं देतात ते. मी काय खोटं बोलत नाही. आता सगळी मदत केली मला त्यांनी.
आपल्याला हेच पाहिजे का दुसरे पाहिजे तुम्हाला?
काय पाहिजे दुसरं आपल्याला?
नगरसेवक हे पाहिजे का दुसरं पाहिजे?
आपल्याला हेच लागते, तर आपल्याला हेच पाहिजे.
नाव काय त्यांचं? कोण पाहिजे तुम्हाला?
शंकर मामाच होते.
शंकर मामा.
हो, त्यांनी लय दैन काढलेली आहे, मला पण माहिती आहे. आणि मी पण त्यांच्या आई संग राहिलेली आहे, खूप राहिलेली त्यांच्या आई संग. त्यांच्या आईनं डोंगराचा सरपण आणून विकून खाल्लेलं आहे. आम्ही दोघी जणी सरपणाला जात होतो काड्याला, या डोंगराला, आणि तिथून काड्या आम्ही आणत होतो. आणि शंकर तेव्हा लहान होते, तर आम्ही कडाला घेईत दोघी जणी, त्या काही अर्ध्या वाटात घेत, मी काही अर्ध्या वाटात घेईत. आणि मग आम्ही इथं घर पोहोचतो तर त्यावेळेस नवीन झोपडपट्टी बसली होती.
आम्हाला फक्त हक्काचा माणूस पाहिजे आम्हाला, बाकी कोण नाही.
आम्हाला खूप दैन झाली आमच्यावर. आणि आतापर्यंत बी आता सुख दुःख आहे त्यांना, पण मला आता ते रडू लागले तर माझ्या पण डोळ्याला पाणी येऊ लागले.
कारण की रात्री बेरात्री कधी बी म्हणलं की मामा नुसता फोन लावायचं, काही दुकानात जायचं, लगेच मामा येतात आमच्या.
बरं हो का?
हा, आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की आम्हाला फक्त आमच्या हक्काचा माणूस पाहिजे, शंकर मामा चौथे. कारण की आम्ही लहानपणापासून त्यांना फक्त एवढं बघतो की आतापर्यंत इथं कोणीच नाही. आज आम्ही 30-32 वर्ष होऊ लागलो की आम्हाला आतापर्यंत असं समजा की वारीदारच कोणी नाही. फक्त एकच एकमेव माणूस फक्त एवढंच आहे की शंकर मामा चौथे. आम्ही काय लबाड नाही का कोणी आम्हाला पैसे देऊन इथं उभा नाही केलं, काय नाही. आम्ही कोणाचं एक रुपयाच बी लाजिनदार नाही. नाही नाही, सगळ्या समोर आम्ही सांगतो आम्ही कोणाचं एक रुपयाच बी लाजिनदार नाही. कारण आम्हाला कोणी पैसे देऊन इथं उभा केलं कोणी नाही. खरं सांगतो, आमचा फक्त एक हक्काचा माणूस शंकर मामा चौथे. आम्हाला फक्त आम्ही माग बी मामा एक वेळेस उभं होते त्यावेळेस आम्ही लहान, पण आमची सध्या असं चालू आहे की मामा येते तसं नाही की आम्ही डिक्लेअर केले की सध्या नगरसेवक तेच आहेत आमचे. आम्हाला नगरसेवक आपण हे नाही म्हणत की आपण प्रयत्न करा, आम्हाला प्रयत्न नाही करायचे की आम्ही डिक्लेअर केलं की आम्हाला शंकर मामा चौथे पाहिजे नगरसेवक. आणि आमची फक्त एवढंच आहे अपेक्षा. सगळ्यांना जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
ओबीसी मधून निवडून येणार कोण? 28 वार्ड मधून निवडून येणार कोण? एकच मामा, एकच मामा, शंकर मामा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय लहूजी, जय लहूजी.